नमस्कार मित्रांनो, आधी सेटची तोडफोड, आता शिंदे आमदारांची कामराला वॉर्निंग, दोन दिवसात माफी माग अन्यथा वाईट होईल. काय आहे ही बातमी आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. त्या अगोदर आपण कामगाराचा हा कॉमेडी व्हिडिओ याकडे थोडं लक्ष देऊया, याच्याकडे बघूया काय म्हणतो हा.
जज के ऑर्डर में लिखा है जो इन्होंने महाराष्ट्र के इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. मैं एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं.
प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल केलेल्या एका कवितेतून वाद उफाळला आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडाशी संदर्भात असलेले कवितावरून शिंदेची शिवसेना आता आक्रमक झाली आहे. कुणाल कामराच्या सेटची शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे. एम I D C पोलिसांनी कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आता शिंदे गटातील आमदारांनी कुणाल कामराला इशारा दिला आहे. दोन दिवसात माफी माग अन्यथा मुंबई फिरू देणार नाहीत, अशी वॉर्निंग शिंदे गटातील आमदार मुरजी पटेल यांनी दिले आहे. त्यामुळे शिंदे गट विरुद्ध कुणाल कामरा हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. आमदार मुरजी पटेल म्हणाले की आम्ही कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्ताकडे कामरा कठोर कारवाईची मागणी केली आहे. कामराने दोन दिवसात माफी मागावी, अन्यथा तो जिथे दिसेल तिथे शिवसैनिक त्याचं तोंड काळं करतील. यानंतर उदय सामंत काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. कुणाल कामराच्या गाण्यावर मंत्री उदय सामंत यांनी भाषण केलं आहे. कुणाल कामराच्या गाण्यावर आम्ही चर्चा केली, ते गाणं पूर्ण ऐकून आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्यावर जर कोणी बदनामकारक गाणे तयार करायला लागले तर आम्ही शांत बसणार नाहीत, असा इशारा उदय सामंत यांनी दिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.